माझे आवडते पर्यटन स्थळ मराठी निबंध. पर्यटन हा एक सुखद अनुभव असतो. नवीन ठिकाणे पाहणे, तेथील इतिहास, संस्कृती आणि कला जाणून घेणे यातूनच आपल्या ज्ञानात भर पडते. अशाच काही अद्भुत ठिकाणापैकी ताजमहल हे माझे सर्वात आवडते पर्यटन स्थळ आहे. भारतातील आग्रा शहरात यमुना नदीच्या काठावर वसलेला ताजमहल हा केवळ एक स्मारक नसून प्रेम आणि वास्तुकलेचा ताजमहल महाअनुपम नमुना आहे. जगभरातून पर्यटक या अजुब्याला पाहण्यासाठी येतात आणि तेथील सौंदर्य पाहून थक्क होतात. महालाचा इतिहास. ताजमहालाचे बांधकाम मोगल बादशाह शहाजहान यांनी आपल्या प्रिय पत्नी मुमताज महल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारले होते. मुमताज महल यांच्या मृत्यूनंतर शहाजहान अत्यंत दुःखी झाला आणि त्यांनी त्यांच्या आठवणीसाठी जगातील सर्वात सुंदर इमारत बांधण्याचे ठरवले. इसवी सन सोळाशे बत्तीस मध्ये या इमारतीचे बांधकाम सुरू झाले आणि सुमारे वीस हजार कारागिरांनी बावीस वर्षाच्या कष्टानंतर ते पूर्ण केले. ताजमहाल म्हणजे प्रेमाची ही अमर कहाणी आहे. वास्तुकलेचा अप्रतिम नमुना. ताजमहल हा वास्तुकलेचा एक अद्वितीय नमुना आहे. संगमरवरी पांढऱ्या पत्थरावरील कोरलेला नकाशा, बारीक कामगिरी आणि अर्धवट छतावरील नक्षीकाम पाहणारा प्रत्येक जण आश्चर्यचकित होतो. मुख्य बुलंदाभोवती चार मिनारे आहेत, तर मध्यभागी मुमताज महल आणि शहाजहान यांची कबरे आहेत. इमारतीभोवती असलेला उद्यान आणि यमुना नदीचे पाणी यामुळे ताजमहालचे सौंदर्य आणखीनच वाढले आहे. माझा अनुभव, मी ताजमहाल पाहण्यासाठी गेलो होतो तेव्हा पहिल्यांदाच त्याच्या भव्यतेपुढे थक्क झालो. संगमरवरी पांढरी इमारत सूर्यप्रकाशात चमकताना पाहणे हा एक जादुई अनुभव होता. आत शिरल्यावर शांतता आणि सौंदर्य यामुळे मन भारावून गेले. ताजमहलच्या वेगवेगळ्या भागातून पाहिले की त्याचे सौंदर्य वेगवेगळ्या रूपात दिसते. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्त होत असताना ताजमहलचे रंग बदलताना पाहणे हे एक अविस्मरणीय दृश्य होते. ताजमहलचे महत्त्व. ताजमहल हे जागतिक वारसा स्थळ आहे. युनेस्कोने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगभरात ही इमारत प्रेम आणि सौंदर्याचे प्रतीक मानली जाते. ताजमहल पाहण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक येतात, ज्यामुळे भारताच्या पर्यटन उद्योगाला चालना मिळते. ताजमहल हे केवळ एक इमारत नसून ते प्रेम, निष्ठा आणि समर्पणाचे प्रतीक आहे. ते पाहिल्यानंतर मनात एक शांती आणि आनंद निर्माण होतो. ताजमहलची भव्यते आणि इतिहास यामुळे ते माझे आवडते पर्यटन स्थळ बनले आहे. असे अनेकांना ताजमहल पाहण्यासाठी इच्छा असते आणि खरंच प्रत्यक्ष पाहिल्यानंतरच त्याची छाप आयुष्यभर मनात राहते. प्रेम आणि सौंदर्याचे हे अद्भुत केंद्र म्हणून ताजमहल सदैव सर्वांचे आकर्षण केंद्र बनून राहील.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.